कारल्याची भाजी म्हटलं की कोणालाच आवडत नाही. कडूपणामुळे कारलं खाणं कोणी पसंतच करत नाही. परंतु आज कारल्याची रस्सा भाजी इतकी झणझणीत आणि मस्त अशी चटकदार रस्सा भाजी आपण कारल्याची बनवतोय, मस्त लागते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे मी लंबू साईजचे म्हणजे थोडे लंबुळके कारले घेतलेले आणि कारलं निवडताना जास्त जाड किंवा जास्त कवळंसुद्धा घ्यायचं नाही, कोवळं जे असतं ते सुद्धा घ्यायचं नाही. थोडेसे मीडियममधूनच कारले घ्यायचे, ते कडवटपणाला सुद्धा कमी असतात. जाड कारलं असेल तर त्यामध्ये बिया भरपूर असतात आणि ते कारलं जरा कडू लागतं. जास्त कोवळं असेल ते सुद्धा कडू लागतं. तर मीडियम साईजचे कारले बघून घ्यायचे आहेत आणि शक्यतो अशा लंबुळक्या आकारामध्येच घ्यायचे आहे, ते कडवटपणाला थोडेसे कमी असतात. चला तर मग अशा दोन भागामध्ये मी कारले कट करून घेतले, त्यामधल्या बिया काढून टाकायच्या आहे अशा प्रकारे. जर तुम्हाला अशा प्रकारे कट करायला अवघड जात असेल तर अगोदर चार भागामध्ये कट करायचं आणि नंतर बिया काढून घ्यायच्या आहेत. खूप मस्त जबरदस्त चवीची कारल्याची भाजी लागते, अजिबात कडू होत नाही. एकदा नक्की बनवून बघा. अशा प्रकारची चिकन मटनसुद्धा फेल आहे याच्यापुढे, इतकी मस्त जबरदस्त चवीची भाजी लागते. ज्यांना कारला आवडत नाही ते सुद्धा एक भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खातील. एकदा बनवून तर बघा या पद्धतीने. चला तर मग सगळे कारले याच पद्धतीने आपण चिरून घेऊया. जास्त वेळ जर घालवला तर यामध्येच वेळ जाईल, त्यामुळे फास्टमध्ये मी हा व्हिडिओ दाखवलेला आहे. कारले चार भागामध्ये कट करायची, बिया आवडत असेल तर ठेवा, नसेल आवडत तर काढून टाका. तर अशा प्रकारे सगळ्या कारल्यामधल्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. चला तर एक ट्रिक बघणार आहोत कारलं कडू होऊ नये म्हणून. तर आता कारल्यातल्या बियासुद्धा काढलेल्या आहेत. कारले एकदम सगळे मोकळे करून घेतलेले आहे बिया काढून. चला तर मग आता याच डिशमध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. तर आता यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी वापरलं तरी देखील चालेल किंवा गरम पाणी करून टाकलं ते सुद्धा चालणार आहे. चला तर हाताने अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे कारल्यांना चांगलं मीठ आणि हळद लागेल, त्यामुळे कारल्याची कडवटपणा हे कमी होईल. आता इथे मी जे आपण पाणी पितो नॉर्मल तेच पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. कारलं यामध्ये आपण बुडून ठेवूया, तोपर्यंत एक वाटण तयार करूयात. इथे 2 चमचे धने घेतले, खोबऱ्याचे काही काप घेतले, 1 चमचा तीळ घेतले, हिरव्या मिरच्या, लसूण, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपलं हे सगळं वाटण तयार करायचं आहे. त्या अगोदर हा मसाला आपण भाजून घेणार आहोत. कारल्याला चहू बाजूने अशा प्रकारे थोडीशी कट मारायची, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण बाकीचा मसाला देखील भाजून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला, यावरती खोबरे टाकून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि खोबरं छान काळपट रंगावरती किंवा खरपूस रंगावरती होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकदम जबरदस्त चवीची कारल्याची भाजी एकदा बनवून तर बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील, खूप मस्त अशी लागते. खोबरं भाजले एका साईडला ओढून घेतलं, त्यानंतर यामध्ये तीळ आणि धने टाकून घेतले. धनेसुद्धा चांगले ब्राऊन होईपर्यंत आपला भाजून घ्यायचे आहे. तांबूस रंगावरती झाल्यावरती धनेसुद्धा काढून घेऊयात. यामध्येच तीळ देखील टाकलेले आहे. दोन्ही छान खरपूस रंगावरती होईपर्यंत भाजून घ्यायचं, लगेच काढून घेऊयात. ही झारी वापरलेली आहे, हा झाऱ्या त्यामुळे काढायला सोपं जातं. त्यानंतर मिरच्या सुद्धा टाकून घ्यायच्या आणि चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. कच्च्या अजिबात ठेवायच्या नाही, तर मग याचा कच्चेपणा रशामध्ये उतरतो आणि भाजी उग्र लागण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे दाबून या मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत. चला तर मिरच्यासुद्धा भाजून झाल्या, यांना देखील काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये लसूण आणि कोथिंबीरसुद्धा आपला भाजून घ्यायची आहे. तर आपला कांदा देखील भाजलेला आहे, त्याचा गॅससुद्धा मी बंद करून घेतलेला आहे. लसूणसुद्धा थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा, त्याला देखील काढून घ्यायचा. थोडासा तांबूस रंगावरती आल्यावर लगेच कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरसुद्धा थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची. तर आता कोथिंबीरसुद्धा भाजून घेणार आहे. त्यानंतर कांदासुद्धा मी भाजून घेणार आहे. थोडासा तेलामध्ये फ्राय करून घेतला की छान चव येते भाजीची. चला तर कोथिंबीरसुद्धा काढून घेऊयात आणि भाजलेला कांदासुद्धा यामध्ये टाकून छान असं याला अजून थोडंसं तेलामध्ये आपण मिक्स करून घेऊया. कांदासुद्धा अशा प्रकारे थोडासा तव्यावरती चांगला फ्राय झाल्यावरती त्यालासुद्धा काढून घ्यायचा आणि सगळा मसाला थंड होईपर्यंत आपण असंच ठेवूयात. त्यानंतर आपल्याला हा पाणी घालून बारीक वाटून घ्यायचा आहे. मी कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तेलामध्ये कांदा भाजल्यामुळे भाजीची चव खूप मस्त लागते. चला तर अशा प्रकारे कांदासुद्धा ठेचून घेतला आणि त्याला देखील आता काढून घ्यायचं. आता हा मसाला आपण थंड होण्यासाठी ठेवूयात. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण हा वाटून घेणार आहोत पाणी घालून. तर इथे मसाला पूर्णपणे भाजून झाला, आता थंड झालेला आहे. याला लगेच वाटून घेऊयात एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं, कारण आपण मीठ टाकलेलं आहे कारल्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी. त्यानंतर अंदाजे इथे मीठ घालून घ्यायचं आहे. तर सगळा मसाला भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि पाणी घालून याला छान असं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे, कारण कारल्यामध्ये अगोदर मीठ टाकलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर बघू शकता अशा प्रकारे हे वाटण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. चला तर मग आता कारलेसुद्धा थोडेसे मॅरिनेट झालेले आहे. आता कढाई घ्यायची, यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. कढाईमध्ये अगोदर थोडंसं तेल होतं, तर मी कारले लगेच टाकून घेणार आहे. एक 2-3 मिनिट हे कारले छान असे फ्राय करून घेऊयात, त्यामुळे कारल्यातला कडवटपणा हा कमी होतो. जर कारलं खात नसाल तर या पद्धतीने एकदा कारल्याची भाजी नक्की बनवून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. एक फुल गॅस ठेवूनच आपले ही कारली छान अशी फ्राय करून घ्यायचे. जास्तसुद्धा याला फ्राय करू नका, थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. कारली फ्राय झाली की लगेच काढून घ्यायची आणि याच कढाईमध्ये आपण भाजी बनवणार आहोत. एकदा नक्की बनवून बघा ही कारल्याची जबरदस्त चवीची भाजी, नक्कीच सगळ्यांना आवडेल. खूप चविष्ट तयार होते. रस्सा म्हणताल तर चिकन मटनसुद्धा या कारल्यापुढं फिकं पडणार आहे. एकदम जबरदस्त चवीचे कारलं तयार होतं. चला तर कारलं काढून घेऊयात आणि याच कढाईमध्ये पुन्हा तेल टाकून घ्यायचं आहे 2-3 चमचे. त्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत.
तर 3 चमचे इथे मी तेल टाकून घेतलं. यामध्ये सगळ्यात अगोदर कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा 1 चमचा. त्यानंतर यामध्ये लगेच जे वाटण तयार करून घेतलं ना ते टाकायचं. त्यामुळे आपल्या भाजीला छान तरी येते कांदा लसूण मसाला अगोदर टाकल्यामुळे. चला तर सगळं वाटण टाकून घेतलं, छान असं परतून घेऊयात वाटणसुद्धा तेलामध्ये. तर खूप जबरदस्त ही चवीची भाजी तयार होते. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, भातासोबतसुद्धा मस्त लागते. कारलं अजिबात हे कडू होत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीची ही भाजी. चला तर वाटणसुद्धा छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये अजून मसाले टाकून घेऊयात. इथे मसाल्याचं प्रमाण अगदी कमी टाकलेलं आहे. तर इथे मी हळद टाकून घेतली, घरगुती मसाला 1 चमचा वरून टाकला. त्यानंतर गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला 1 चमचा. आता एवढेच मसाले टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण लगेच कारले टाकून घेणार आहोत फ्राय करून घेतलेले. जर तुम्हाला वाटत असेल कारलं कडू होतंय तर कारल्यामध्ये थोडंसं तुम्ही मीठसुद्धा लावून ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी कारले यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता कारलेसुद्धा छान मसाल्यामध्ये मिक्स करायचे, म्हणजे कारल्यात सगळीकडे मसाला लागेल आणि चवसुद्धा छान लागेल. 2-3 मिनिट कारले असे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. भाजी किती बनवायची यानुसार यामध्ये पाणी टाकायचं, जास्त पातळ देखील ही भाजी बनवू नका. चला तर मग आता यामध्ये पाणी टाकून घेऊया. साईडने मस्त तेल सुटलेलं आहे, म्हणजे कारले आणि मसाला छान असा परतला गेलेला आहे. तर इथे मी गरम पाणी न टाकता नॉर्मल पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही गरम पाणीसुद्धा टाकू शकता. तर इथे पाणी टाकून घेतलं. आता कारलं आपलं शिजायचं बाकी आहे, यावरती झाकण देखील ठेवू शकता. तर मी आता फुल गॅस करून ठेवलेला आहे, म्हणजे कारल्याला 1-2 उकळ्या आल्या की नंतरच गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले कारले छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तर उकळी आली, छान मिक्स करून घेतलेला आहे. खूप मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता कारली छान अशी उकळली गेलेली आहे. तर बघू शकता रस्सासुद्धा थोडासा दाटसर झालेला आहे. कारलं शिजलं की नाही बघूयात. तर एकदम मस्त असं कारलं शिजलेलं आहे पूर्णपणे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आता इथे गॅस बंद केलेला आहे. चला तर मग प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. यासोबत मी बाजरी आणि नाचणीची मिक्स भाकरी बनवलेली होती. मस्त लागली भाजी, खूपच चवदार आणि चविष्ट झाली. रस्सा बघू शकता काय मस्त जबरदस्त दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कारल्याची साधी सोपी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. चला तर मग कारल्याची भाजी मस्त गरमागरम भाकरीसोबत सर्व केलेली आहे, खूपच छान लागलेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीची कारल्याची भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.